नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आजपासून वीस तारखेपर्यंतचे राज्यातील वातावरण आणि वीस तारीख ते तीस तारीख तीस ऑक्टोबर या कालखंडापर्यंत राज्यातील हवामान वातावरण कसे असेल या संदर्भातला आढावा आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण एक भारताचा प्राकृत एक प्रतिकात्मक नकाशा की आपल्याला दख्खनचा भाग समजावा हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. मित्रांनो, हा आहे बंगालचा उपसागर, हा आहे अरबी समुद्र, खाली आहे हिंदी महासागर. हे तिन्ही महासागर सध्या याच्यातलं तापमान हे अठ्ठावीस अंश सेल्सिअसच्या पुढे आहे. या ठिकाणी सुद्धा अठ्ठावीस अंश तापमान होत आहे, म्हणून या ठिकाणी सुद्धा अठरा एकोणीस तारखेला लो प्रेशर सिस्टीम बनत आहे. मित्रांनो, बंगालचा उपसागर हा उष्ण आहे. बंगालच्या उपसागराचा जो पृष्ठभाग आहे हा अठ्ठावीस ते एकतीस अंश सेल्सिअस पर्यंत तापमानात वाढ संभवत आहे. त्यामुळे या भागात लो प्रेशर सिस्टीम डेव्हलप होणार आहे, या ठिकाणी डेव्हलप होणार आहे. आणि या सर्वाचा परिणाम म्हणून राज्यामध्ये वीस ऑक्टोबर नंतर दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्या दक्षिण भागात यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, इकडं पुणे, अहिल्यानगर, अगदी संपूर्ण या पट्ट्यामध्ये हे वातावरण नाशिकपर्यंत सुद्धा अटॅक करू शकतं अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. परंतु ती शक्यता साधारणतः चोवीस तारखेच्या पुढे आपल्याला दिसून येईल. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे साधारणतः सव्वीस ते तीस तारखेच्या दरम्यान आपल्याला राज्यात हे वातावरण झालेले दिसेल. या लो प्रेशर सिस्टीमवर राज्यातील पुढील पाऊस असेल, परंतु वीस तारीख पर्यंत सध्या तरी राज्यात मोठ्या पावसाची शक्यता नाही. मोठ्या प्रमाणावर तापमान वाढल्यामुळे ऑक्टोबर ही जाणवत आहे आणि ऑक्टोबर हीट कालखंडात राज्यामध्ये ईशान्य मान्सून कालखंड चालू झालेला आहे, म्हणून ढगाळ वातावरण राहणार आहे आणि ढगाळ वातावरण म्हणून हलक्या पावसाच्या शक्यता या राज्यात ठिकठिकाणी तयार होतील. फार मोठा पाऊस सध्या वीस तारखेपर्यंत तरी आपल्याला दिसत नाही. परंतु वीस तारखेपासून वीस ऑक्टोबर पासून राज्यात पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढणार आहेत. हे आपण आज नाही सांगत, हे आपण वीस ऑगस्टला सांगितलेलं आहे. अगदी बरोबर दोन महिने यासाठी झालेले आहेत आणि या दोन महिन्यानंतर सध्या राज्यातील वातावरण बदलत आहे. दीपावलीमध्ये पाऊस हे आता निश्चित झालेलं आहे. मित्रांनो, ही लो प्रेशर सिस्टीम जर राज्याच्या दक्षिण भागातून जर गेली तर निश्चित राज्यामध्ये दीपावलीमध्ये पूर परिस्थिती होऊ शकते. पुन्हा एकदा राज्यातील नद्या खळखळू लागतात खळखळू शकतात असा एक अंदाज निर्माण झालेला आहे. साधारणतः पंचवीस ते तीस ऑक्टोबर या कालखंडात महाराष्ट्रातील बहुतांश नद्या पुन्हा एकदा प्रवाहित होऊ शकतात, नद्यांना पूर येऊ शकतो. ही लो प्रेशर सिस्टीम राज्याच्या दक्षिण भागात इफेक्ट करणार आहे. त्याच्यामुळं दक्षिण मराठवाड्यापर्यंत अगदी जालना असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल या भागापर्यंत सुद्धा पावसाची शक्यता तयार झाली आहे. हा एक अंदाज लक्षात असू द्या आणि त्या पद्धतीने आपल्या शेती पिकाचे नियोजन करा. मित्रांनो, फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.